शुभ सकाळ सर्वांना, नमस्कार. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि माझ्या स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप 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 स्वागत आहे. तसेच आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. त्यात तत्पूर्वी सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा आजचा जो व्लॉग आहे आपला, तो काल जी मी माझ्या घरी आषाढी एकादशीची पूजा केली होती त्यानिमित्तचा आहे. तर बघा, सर्वप्रथम आपण कोणताही आपल्या घरामध्ये पूजा कार्य असो, घराची साफसफाई करून घेतो. तसेच प्रकारे मी सगळी साफसफाई वगैरे करून घेतली आणि सगळ्यात पहिल्यांदा मी ते सूर्याला अर्घ देत आहे. तर या पाण्यामध्ये मी हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं टाकलेली आहेत आणि त्याच्यानंतर मी सूर्याला अर्घ देत आहे, ते तुम्ही पाहताय. त्याच्यानंतर सूर्याला अर्घ देऊन झाल्यानंतर पुढे जे मी पूजा केलेली आहे ते तुम्हाला दाखवते. तर त्याच्यानंतर आता आपण आज इकडे उंबरठ्याचं पूजन करून घेणार आहोत. कारण का कोणतीही पूजा असो, अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार, मी असे उंबरठ्याला हळदीचे लेपन करून पूजा करूनच घेते. आणि आज तर एवढा छान आषाढी एकादशीचा दिवस आहे आणि खूपच सुंदर असं सकाळी सकाळी उठल्यानंतर हे वातावरण आहे. तर तत्पूर्वी मी हे उंबरठ्याला हळदीचे लेपन करून घेते. तर या हळदीचे लेपन करण्यासाठी मी येथे हळद, त्याच्यामध्ये गंगाजल, गोमूत्र, थोडं थोडीशी चंदन पावडर असं सगळं मिश्रण करून या उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलं. आता तोपर्यंत हा छान सुकून जाईल पूजा करेपर्यंत. तर त्याच्यानंतर माझ्या देवघरामध्ये जेवढे पण देव आहेत ते आता आपल्याला आता पूजेला इकडे लागणार आहेत. तर मी सगळ्या देवांचे असे घासून पुसून स्वच्छ मूर्त्या, तसंच साहित्य, माझा जो कुलदेवतेचा कलश आहे, हे स्वामी महाराजांची मूर्ती, सगळ्या मी जेवढ्या पण माझ्या देवघरातील मूर्त्या आहेत त्या अशा घासून पुसून स्वच्छ ठेवलेल्या आहेत. आणि मी आज इकडे दोन मूर्ती आषाढी एकादशी निमित्त नवीन आणले, त्याची मी अभिषेक करून पूजा करणार आहे. तसेच हे देवांची सगळी वस्त्र, स्वामी महाराजांची वस्त्र, त्याच्यानंतर लागणारे दिवे, जे काही मला साहित्य लागणार आहे ते आजच्या दिवशी मी इकडे असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघता इथे. त्याच्यानंतर बघा, आता आपल्या उंबरठ्याचं लेपन करून झालेलं मगाशी तुम्ही पाहिलं. त्याच्यानंतर आता हा उंबरठा चांगला सुकलेला आहे, हळदीचे लेपन केलेला. आता इकडे मी उंबरठ्याला पूजा करून घेणार आहे. तत्पूर्वी मी इकडे तुळशी मातेची पूजा करणार आहे. तर हे तुम्ही मगाशी साहित्य सगळं बघितलं, पण एक लक्षात ठेवा, आज एकादशी असल्यामुळे तुळशी मातेचं निर्जली व्रत आहे, त्यामुळे तुळशी मातेला जल अर्पण करायचं नाही. लांबूनच जी काही पूजा आहे मातेची ती करायची. त्या हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं वगैरे अर्पण करून मी इकडे तुळशी मातेचं पूजन करत आहे.
तर तुळस ही श्रीहरी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीला विष्णुप्रिया असे देखील म्हणतात. तर एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसाठी तुळस ही निर्जला व्रत ठेवते, त्यामुळे इकडे आपण तुळशीला पाणी अर्पण केलेलं नाही. आता इकडे पूजन करून मी तुळशी मातेचा आशीर्वाद घेतला. आता त्याच्यानंतर मी मगाशी आपल्या हळदीचे लेपन केलेले उंबरठ्याला त्याचं विधिवत पूजन करून घेणार आहे. तर इथे मी हळदी कुंकवाचे असं ओलं मिश्रण करून उंबरठ्याला सर्व लावून घेतलं, अक्षदा वाहून घेतल्या. त्याच्यानंतर जो धूप आहे तो तिथे मी उंबरठ्या शेजारी ठेवलेला आहे पेटून. असं म्हणतात की उंबरठ्यावरती विष्णुदेवांचा वास असतो आणि विष्णुदेवांना हळद ही अतिशय प्रिय आहे. त्याच्यामुळे हळदीचं लेपन केल्यानंतर इकडे लक्ष्मी अगदी सहजपणे आपल्या घरामध्ये प्रवेश करते. कारण का जिथे ल श्री विष्णूंचा वास आहे तिथे साक्षात लक्ष्मी देखील स्थिर राहतेच नेहमी. त्यामुळे कोणतेही सण समारंभ असो, आषाढी एकादशी, अमावस्या, पौर्णिमा काहीही असो, तर आपल्या घरातील मेन जो उंबरठा आहे त्यांना हळदीचं लेपन जरूर करायला विसरू नका. नेहमी हे पूजेबरोबर ती उंबरठ्याचं पूजन देखील झालंच पाहिजे आपल्याकडून. तर अशा प्रकारे मी तुळशीची पूजा करून घेतली, उंबरठ्याची पूजा करून घेतली. आता मी जे माझा मेन दरवाजा आहे त्याची देखील पूजा करून घेतली. आता तुम्ही इकडे बघा, माझा उंबरठा असा छान मी सुशोभित केलेला आहे. त्याच्यानंतर तुळशी मातेची अशी पूजा करून घेतली आली. धूप दीप तसेच फुलं अक्षदा अर्पण करून इकडे विधिवत तुळशी मातेची आणि उंबरठ्याची पूजा झालेली आहे. आता आपलं जे पूजेची पुढची पायरी आहे ती म्हणजे आपल्या देवघराची स्वच्छता करून जी आपली नेहमीची पूजा आहे ती करून घ्यायची. तर सर्वप्रथम मी इथे दीप प्रज्वलित करून घेते. तर मी इथे तांदळाचं आसन दिव्याला पहिल्यांदा दिलेलं आहे. कधी पण दिवा खाली ठेवायचा नाही, कारण जी पण काय आपण सेवा करतो ती धरणी मातेला अर्पण होते. म्हणून मी दिव्याला इकडे तांदळाचं आसन देऊन त्याची पूजा करून घेतली. त्याच्यानंतर मी माझ्या कुलदेवतेचा कलश इकडे स्थापित करते. तिथे देखील मी तांदळाचंच आसन दिलेलं आहे, कारण याच्या खालच्या ज्या छोटे छोटे प्लेट आहेत त्या मी आज पूजेसाठी यूज केल्या आहेत, त्यामुळे इकडे मी तांदळाचंच फक्त आसन देऊन घेतलेलं आहे. आता जे पण माझ्या घरामध्ये माझे कुलदैवत, ग्रामदैवत, आराध्य दैवत, इष्टदैवत, त्याच्यानंतर गुरुदैवत जे पण काही मूर्ती आहेत त्याचे मी विधिवत पूजा करून मांडणी करून इथे तुम्ही बघताय मी घेत आहे. माझ्या देवाऱ्यामधले सगळे देव मी त्यांच्या आसनावर आसनाधिस्त करत आहे. त्याच्यानंतर मी माझ्या देवघरामध्ये असलेली लक्ष्मी माता आणि अन्नपूर्णा मातेला असे छानसे वस्त्र घालून घेतले. त्याच्यानंतर आपल्या स्वामी महाराजांची पूजा केली. स्त्रीयंत्राची पूजा करून त्याला कमलगट्ट्याची माळ घातली. त्याच्यानंतर हळदी कुंकू अर्पण करून मी सर्व देवांना असे फुलं अर्पण करून सुशोभित केलं. आता बघा, आपल्या घरामध्ये जी आपण पूजा करतो त्यावेळी फुलं, रांगोळी याच्याशिवाय तर जी पूजा असते ती अपूर्णच वाटते. त्याच्यामुळे सर्वप्रथम कोणत्याही पूजेमध्ये फुलं ही खूप महत्त्वाची आहेत आणि फुलांमुळे वातावरण देखील सुगंधी झाल्यामुळे अतिशय आल्हाददायक होतं. आता इकडे बघा, पूजा करून झाल्यानंतर मी देवाला धूप, अगरबत्ती तसेच साखर पाण्याचा नैवेद्य ठेवून घेतलेला आहे. आणि अशी छानशी मी रोजची माझी जी देवपूजा आहे ती करून घेतलेली आहे. ते स्वामी महाराजांचं रूप बघू शकता. इथे लक्ष्मी माता आपली किती छान अशा छोट्या छोट्या कपड्यांमध्ये सुंदर रूप मनमोहक दिसतंय त्यांचं. अगदी हातोळ कुलदेवतेचा कलश, अशी सर्व पूजा मी इथे करून घेतलेली आहे. आता ही रोजची आपली विधिवत पूजा झाल्यानंतर आज आपला आषाढी एकादशी निमित्तची जी महत्त्वाची पूजा आहे ती आता आपण इकडे पुढे बघणार आहोत. तर सर्वप्रथम मी विठ्ठल रुक्मिणीच्या जो माझ्याकडे मूर्ती आहे त्याला अभिषेक करून घेताना दिसते. तर हे अभिषेक करण्यासाठी मी पंचामृत वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये दही, दूध, मध, त्याच्यानंतर गंगाजल, थोडंसं साखर वगैरे मिक्स करून मी पंचामृत बनवलेलं आहे. तूप टाकलेलं आहे. असं पंचामृत, पाणी वगैरे असं एक एक करून मी इकडे अभिषेक घातलेला आहे. त्याच्यानंतर मी हा जे चंदन आहे त्या चंदनाचा लेप लावून देखील त्यांची विधिवत असा अभिषेक करणार आहे. तर इथे मी जे पंचामृत टाकलेलं त्यांनी ते स्वच्छ धुवून घेतलं. आता मी सगळ्या विठ्ठल रुक्मिणीच्या पूर्ण मूर्तीला चंदनाने असं व्यवस्थित साफ लावलं आणि त्याच्यानंतर व्यवस्थित साफ करून घेतला. आता तुम्ही बघता इथे माझा अभिषेक झालेला आहे करून. मी आता त्याच्यानंतर ही जी मूर्ती आहे बाळकृष्णांची, माझ्या घ घरामध्ये एक छोटी मूर्ती होती, पण मला अजून छान अशी मोठी मनमोहक मूर्ती हवी होती, तर मी ही आज नवीन आणलेली आहे एकादशीच्या मुहूर्तावर. त्यासाठी त्यांचा देखील मी इथे विधिवत अभिषेक करून घेणार आहे. बोलतात ना, कोणतीही मूर्ती आणल्यानंतर सर्वप्रथम अभिषेक करून विधिवत पूजा करून मगच त्याची आपल्या देवाऱ्यावर स्थापना करायची असते. तर त्या प्रकारे मी आता इकडे त्यांना देखील चंदनाचा लेप लावून असं अभिषेक करून घेतलेला आहे.
आता मी इकडे पाण्याने त्यांना अभिषेक घालते. आता आपल्या अभिषेक झाल्यानंतर दोन्ही मूर्तीचे आपण पूजेला सुरुवात करूया. तर आता इथे सर्वप्रथम मी हे जे विठ्ठल रुक्मिणी आहेत त्यांना अबीर, त्याच्यानंतर हळदी कुंकू लावून घेणार आहे. आता इथे बघताय तुम्ही की आपल्या विठ्ठलाचं रूप किती सुंदर आणि मनमोहक दिसतंय. आता मी इकडे पूजेला सुरुवात करते. इथे देखील मी तांदळाचं आसन देऊन विठ्ठल रुक्मिणीची इथे स्थापना केलेली आहे. आपले म्हणतात ना, महाराष्ट्राचं आराध्य दैवत हे पंढरपूरचे विठोबा आहे. तर त्यांचे वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत अशी मनापासून पूजा केली जाते. महाराष्ट्रामध्ये असं एकही म्हणजे महाराष्ट्रीयन लोकांमध्ये घर नसेल की तिथे विठ्ठल रुक्मिणीचं मूर्ती किंवा फोटो नाही. त्यांचे अभंग एवढे सुंदर सुंदर छान छान असतात. जसं की त्याच्यामधला एक अभंग इथे मी आता तुम्हाला सांगते. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. आपल्या अवघा महाराष्ट्र काल आषाढी एकादशी निमित्त वारकरी संप्रदाय अगदी आनंदाने पंढरपूरला जाऊन भक्तिनादात विठ्ठलाच्या रुक्मिणीच्या गजरामध्ये अगदी दंग होऊन नाचत होता. तर आपल्याला तर पंढरपूरला जायला नाही जमलं, तर आपल्या घरामध्ये अशी छानशी पूजा करून देखील आपण विठोबाचं इथेच दर्शन घेऊ शकता, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. तर इथेही पूजा झाल्यानंतर आजच्या दिवसाचा सगळ्यात महत्त्वाचा पार्टमध्ये हे जे पोथीचं पारायण आहे, संक्षिप्त श्रीमद भागवत जे पारायण आहे ते केल्यानंतर याचे फलदायी अतिशय महत्त्वाचे अशी फळं आपल्याला भेटतात. जर आपल्या घरावरती असलेले पितृदोष, आपल्याला लागलेले पितृदोष, जेणेकरून आपली घरामध्ये कोणी असेल त्यांची लग्न ठरत नाहीत, भरपूर वर्ष लग्नाला झाले तरी त्यांना संतान प्राप्ती नाही, तर या सगळ्याचं कारण असतो पितृदोष.
माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. निद्रावरी कर निद्रावरी कर ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे, हे यो विठ्ठले माझे.
तुम्ही पाहिली अशा प्रकारे माझी घरातील विधिवत सगळी पूजा झाल्यानंतर आम्ही सगळ्या सहकुटुंबांनी मिळून अशी विठ्ठलांची, गणपती बाप्पांची, स्वामी समर्थ महाराजांची अशा सगळ्या आरत्या करून घेतल्या. तर कशी झाली मग माझी ही पूजा आजची एकादशीची? तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करा, जे त्यामुळे माझ्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज, माहिती आणि अशा छान छान देवपूजा समारंभ याचे नोटिफिकेशन अगदी तुमच्यापर्यंत सहज पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.